Warje Malwadi police station, Pune शहर. ताम्हिणी घाटातील बेवारस मयतीच्या खुनाची उकल करून आरोपीस पोलिसांनी घेतले ताब्यात. दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी वाळजा माळवाडी पोलीस स्टेशन अंकित कर्वेनगर पोलीस चौकी येथे पोलीस उपनिरीक्षक सचिन तरडे हे कर्तव्यावर असताना त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की कर्वेनगरमधील इसम नामे अनिकेत अनिल शिर्के यांनी त्याच्या सख्ख्या भावाला ताम्हिणी घाटात मारून टाकून दिले आहे. अशी माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक सचिन तरडे, पोलीस अंमलदार गांगुर्डे, कपाटे, नेवसे व ओहाळ असे सर्वांनी त्यांच्या सर्व स्तरावरती शोध सुरू केला. शोध पथकाचा सदरचा इसम कर्वेनगरमधील वनदेवीच्या मागील टेकडीच्या परिसरात असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. पोलीस उपनिरीक्षक सचिन तरडे व वरील पोलीस स्टाफ यांनी सदर ठिकाणी जाऊन सदर इसमास ताब्यात घेऊन कर्वेनगर पोलीस चौकी येथे आणले. त्यानंतर बातमीच्या अनुषंगाने त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याचे नाव व पत्ता विचारला असता अनिकेत अनिल शिर्के, वय वर्ष सव्वीस, राहणार गायकवाड चाळ, मावळे आळी, कर्वेनगर, पुणे असे असल्याचे सांगितले. तसेच त्याने सांगितले की तो व त्याचा सक्का भाऊ ऋषिकेश अनिल शिर्के, वय वर्ष तेवीस असे दोघे जण दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी कर्वेनगरमधून त्याच्या मूळगाव मौजे गोळवशी शिर्केवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी येथे देवाच्या दर्शनासाठी त्यांच्या दुचाकीवरून निघाले होते. दिनांक सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी ते दोघे ताम्हिणी घाटातील मौजे गोणवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे येथे रोडच्या कडेला थांबले. त्या ठिकाणी ते दोघे आपसात बोलत बसले होते. ऋषिकेश शिर्के यास दारू व गांजाचे असलेले ऋषिकेश व्यसन सोडण्यावरून दोघांमध्ये वाद झाला होता. त्या वादातून पहाटे तीनच्या सुमारास अनिकेत याने ऋषिकेश याच्यावर लोखंडी हत्याराने वार केले. त्यामध्ये त्याचा मृत्यू झाल्याने तो तेथून पळून असल्याचे चौकशी दरम्यान अनिकेत शिर्के यांनी सांगितले. त्यानंतर लगेचच पोलीस उपनिरीक्षक सचिन तरडे यांना सदरची सर्व हकीकत Warje Malwadi police station वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रकाश धोंडे यांना फोनद्वारे कळवली. त्यांनी लगेचच फोनद्वारे पौड पोलीस ठाणे पुणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गिरीश गोसावी यांना माहिती कळवली. त्यानंतर श्री गिरी गोसावी यांनी श्री प्रकाश धोंडे यांनी सांगितले की त्यांच्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ताम्हिणी घाटातील गाणेवाडी गावाच्या हद्दीत एक अनोळखी पुरुषाची मयत बॉडी मिळून आली असून त्याची ओळख पटवण्याची तसेच पुढील कायदेशीर कारवाई चालू असल्याचे सांगितले. त्यानंतर बेवारस बॉडीचा व त्याच्या नातेवाईकांचा शोध होणे करिता पौड पोलीस ठाणेकडील तपास यादी शोध पथकाने प्राप्त केली. त्यातील मयतीचा फोटो वारजे माळवाडी पोलिसांच्या ताब्यात असलेला इसम नामे अनिकेत शिर्के यास दाखविला असता त्याने सदरची मयत बॉडी ही त्याच्या सक्का भाऊ ऋषिकेश शिर्के यांची असल्याचे सांगून त्यानेच त्याचा खून केला असल्याचे सांगितले. त्यानंतर पौड पोलिसांचे समन्वय साधून सदरचा खुनाचा गुन्ह्यातील आरोपी नामे अनिकेत अनिल शिंदे यास पुढील कायदेशीर.
कारवाईकरिता पौड पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. पुढील तपास पौड पोलीस करीत आहेत. सदरची कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे शहर राजेश बनसोडे, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन, पुणे शहर संभाजी कदम, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त कोथरूड विभाग भाऊसाहेब पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली वारजे माळवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रकाश धोंडे, पोलीस निरीक्षक निलेश बडक यांच्या सूचनाप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक सचिन तरडे, पोलीस उपनिरीक्षक संजय नरळे, पोलीस अंमलदार गांगुर्डे, कपाटे, नेवसे, ओव्हाळ यांनी केलेले आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.